PrabandhBhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन. पुणेवरून दोंडाईच्याकडे जाणारे बस मनमाड नजीक असलेल्या दहेगाव कुंदलगाव शिवारात पलटून अपघातग्रस्त झाली आहे. या अपघातात जवळपास पाच ते सहा जण किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली असून जखमींना मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की इंदूर पुणे महामार्गावरती मनमाड नजीक असलेल्या दहेगाव कुंदलगाव शिवारात पुणे दोंडाईचा ही बस उलटून अपघात झाला. या अपघातात चैतन्य मनोज शर्मा नंदुरबार, शिवाजी गोरख पाटील अमळनेर, शोभा रमेश भोई, मीना मन मंदनलाल पुराबिया अहमदनगर, मीनाबाई शिवाजी पाटील अमळनेर यांसह पाच ते सहा जण किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर मनमाड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. मनमाड एस टी आगारातून देखील कर्मचारी घटनास्थळी बचाव कार्यासाठी हजर झाले होते. या घटनेसंदर्भात अजून सविस्तर माहिती प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजची टीम घेत आहे. जसे संपूर्ण माहिती प्रबंधभूमीच्या हाती येईल तसे आपणास या संदर्भात पुढील अपडेट देण्यात येणार आहे. त्यामुळे पुढील बातमी, पुढील अपडेट, पुढील माहिती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.